सोलापुरात गाजलेल्या M D ड्रग्स अर्थात अंमली पदार्थ जवळ बाळगल्याच्या कारणावरून अटकेत असलेल्या तीन आरोपींना जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी जामिनावर मुक्तता केली आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट सिराज रजाक शेख यांनी दिली आहे. याकूब अली बागवान, मोहम्मद मतीन शेख, बाबा फरीद बागवान, तिघे राहणार गुलबर्गा कर्नाटक असे जामीन मिळालेल्या आरोपींची नावे आहेत. या संदर्भात ॲडव्होकेट सिराज रजाक शेख यांनी अधिक माहिती lokpraharnews चॅनलला दिली आहे.
अ, दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर तालुका पोलीस स्टेशन येथे त्यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की सोलापूर पुणे महामार्गावर एका वेर्ना कारमध्ये मेफड्रॉन अर्थात M D ड्रग्स नावाचा अंमली पदार्थ हे घेऊन जात बाळगून घेऊन जात असल्याचे त्यांना एक गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार त्या गोपनीय माहितीच्या नुसार दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर तालुका पोलीस स्टेशन येथील पोली-, सर्व पोलीस अधिकारी व त्यांची टीम यांनी सापळा रचला होता. त्या सापळ्यादरम्यान मोहोळकडून येणारी वाहन कोणाचा शै-, अ, संशय येणार नाही अशा रीतीने लक्ष देऊन सापळा लावून थांबला. त्यावेळी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास, अ, त्यांनी एक काळ्या रंगाची वेर्ना कार येत असल्याचे दिसून आले. सदरची वेर्ना कार ही सापळा लावून थांबलेल्या ठिकाणी जवळ येताच आपण सापळा पथकातील पोलीस अंमलदार यांना इशारा करून सतर्क राहण्याची सूचना दिल्या. आपण सदर वेर्ना कार थांबण्याचा इशारा केला, परंतु सदर वेर्ना कार चालकास पोलीस असल्याचे संशय आल्याने तो सोलापूरच्या दिशेने जोरात पळून जाण्याचा प्रयत्न केला. तर सदर, अ, वाहनाचे पाठलाग करून त्यावेळेस पाच वाजून पाच मिनिटांनी सदर वाहन सोलापूर पुणे महामार्गावर पोलिसांकडून थांबवण्यात आला व त्या वा-, वाहनाची झडती घेतली असता त्या वाहनामध्ये मेफड्रॉन नावाचा एक ड्रग जे मे-, अंमली पदार्थ आहे तो सुमारे अठरा ग्राम त्या गाडीमध्ये होता, त्यांच्या तपासात निष्पन्न झालेला होता. त्यानुसार सोलापूर तालुका पोलीस स्टेशन यांनी सदर कारमधील चारी इसमास पोलीस स्टेशन येथे घेऊन जाऊन सदर चारी व्यक्ती विरुद्ध, अ, नार्कोटिक्स ड्रग्ज अँड सबस्टन्सच्या अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी अन्वये आ-, कलम आठ क बावीस ब व एकोणतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर सापळ्यामध्ये त्या, आ, सदर कारमध्ये एकूण चार आरोपी होते. त्यांचे नावे मोहसिन शेख, याकूब बागवान, मोहम्मद, मोहम्मद मतीन हाजी शेख व बाबा फरीद बागवान असे चार आरोपी या सापळ्यादरम्यान त्यांना पोलीस, पोलिसांना मिळून आले व सदर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. तरी त्याच्या दुसऱ्याच दिवशी अर्थात सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वरील संपूर्ण आरोपींना मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे हजर केला असता मेहरबान कोर्टाने त्यांना दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली होती. पोलीस कस्टडीमध्ये पोलिसांनी केलेला तपास अजून उर्वरित चार आरोपींना यात अटक केलेलं होतं. एकूण आठ आरोपी यात अटक केलेले होते. दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी मेहरबान न्यायालयासमोर या सर्व आरोपींना हजर केलं असता यातील तपासी अंमलदार यांनी अजून उर-, अजून पाच, पाच दिवस पोलीस कस्टडीची मागणी केली होती, परंतु आमचा युक्तिवाद ऐकून आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी अ, सर्व आरोपींना मॅजिस्ट्रेट कस्टडी अर्थात न्यायालयीन कोठडीमध्ये घेण्यात आलेला होता. त्यानंतर आम्ही यातील या सापळ्यादरम्यान ज्या गाडीमध्ये जे नमूद आरोपी होते, यातील आरोपी याकूब अली बागवान, मोहम्मद मतीन हाजी शेख, बाबा फरीद अब्दुल सला अब्दुल सलीम बागवान यांच्यातर्फे मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश येथे जामिनाचा अर्ज दाखल केलेला होता. सदर अ, अर्जाचा सुनावणी वेळेस आम्ही या प्रत्येक प्रत्यक्षात या आरोपीचं ह्या गुन्ह्याशी कुठला संबंध आहे या हे मुद्दे हे मेहरबान कोर्टास पटवून देण्यास आम्ही अ, पटवून दिलेलं आहे मे- मेहरबान कोर्टास व यातील पुढे यातील आरोपी यांचं आणि व बाकीच्यांचं आरोपीचं काय सहभाग आहे मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे व आमचा युक्तिवाद मान्य करून मेहरबान अ, जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री राणे साहेब यांनी या प्रत्येकी आरोपीस अ, पन्नास हजाराच्या जात मुचलक्यावर त्यांचा जामीन अर्ज मंजूर केलेला आहे व सदर प्रकरणामध्ये आरोपीतर्फे मी ॲडव्होकेट सिराज रजाक शेख, माझे काका ॲडव्होकेट इस्माईल इस्माईल शेख व हे का हे जे न्याय न्यायाचं जाण्याचं काम जे मी सुरू केलेलं आहे, जे माझे वडील, माझे गुरु मरहूम ॲडव्होकेट रजाक शेख यांच्या मार्गदर्शनाखाली मी केलेलं आहे.